मनुष्य हा जीवन जगण्यासाठी विविध प्रयत्न करत असतो. मनुष्याला कधीही मरण नको असं असतं. कुणालाच वाटत नाही की आपला मृत्यू व्हावा म्हणून. अनेकांना असंच वाटतं की आपण जास्तीत जास्त काळ जगावे, परंतु आपल्या नशिबात, आपल्या शरीरयष्टीनुसार आपण जिवंत राहत असतो. या जीवनामध्ये, मनुष्य योनीमध्ये प्रत्येकाला मरण हे अटळ आहे, प्रत्येकाला मृत्यू हा अटळ आहे. परंतु या जीवन जगत असताना कुणाला तरी जीवदान दिलं किंवा कुणाला वाचवलं याचा आनंद खूप मोठा असतो. हा आनंद म्हणजे परमात्मा मिळण्याचा आनंदच असतो. एखाद्याला आपण वाचवले, मरता मरता जर एखाद्याला वाचवलं तर त्याचा आनंद खूप मोठा असतो. अशीच एक स्टोरी आज आपण जाणून घेणार आहोत. झारखंडचे जमशेदपूरचे मजहरुल बारी यांनी चारशे एक्कावन्न लोकांना जीवदान दिले आहे.
तब्बल.
चारशे एक्कावन्न लोकांचा जीव वाचविला आहे. भारतामध्ये अनेक ठिकाणी बचाव कार्य झाले आहे. या बचाव कार्यामध्ये ही व्यक्ती नेहमी आपणास पाहावयास मिळत असते. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे मजहरुल बारी. मजहरुल बारी हे झारखंडचे जमशेदपूरचे रहिवासी आहे. दोन हजार चारमध्ये त्यांनी सर्वात प्रथम तामिळनाडूमध्ये जी सुनामी आली होती त्या सुनामीमध्ये त्यांनी बचाव कार्य केले होते. झारखंडमधील हजारीबाग असो, रांची आणि कोलांच्या धरणामध्ये अडकलेल्या अनेकांचा प्राण देखील त्यांनी वाचविला आहे. सुमारे एकशे पाच बचाव कार्य त्यांनी केले आहे. कुठल्याही व्यक्तीचे जीव वाचवणे याच्याशिवाय दुसरे महान कार्य कोणते असू शकतच नाही, असे मजहरुल बारी म्हणतात. त्यांनी अनेक प्रकारच्या बचाव कार्यातून अनेकांना जीवदान दिले आहे. टाटा स्टीलच्या सुरक्षा विभागात तैनात बारी उत्तम स्कूबा डायव्हर आहेत. त्यांनी अंदमान निकोबारमध्ये सन दोन हजार तेरा व दोन हजार पंधरामध्ये प्रशिक्षण घेतले आहे. शंभर फूट खोल असलेल्यांना सुद्धा ते वाचू शकतात असं त्यांचं ते प्रशिक्षण आहे.
त्याचबरोबर त्यांनी रेस्क्यू ड्रायव्हिंगचा कोर्स देखील केलेला आहे. प्रोफेशनल असोसिएशन इन्स्ट्रक्टर आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र देखील त्यांनी मिळवले आहे. असे झारखंडचे जमशेदपूरचे मजहरुल बारी चारशे एक्कावन्न लोकांना जीवदान देणारे ही व्यक्ती होय. अशाच विविध माहिती ज्ञानवर्धक चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.